तर आज माझ्या रुद्राच्या शाळेमध्ये रुद्रची ग्यादरिंग होती, तर त्यानिमित्ताने मी त्याला घेऊन इथे शाळेत आलेले होते. तर प्रत्येक मूल इतकं सुंदर आवरलेलं होतं आणि काही जे अध्यक्ष आहे ते पण आलेले होते. सगळे पालक वगैरे सगळे इथं छान प्रकारे उपस्थित होते आणि छोटे छोटे मुलांचा कार्यक्रम इतका सुंदर इथे त्यांच्या मॅडमनी करून घेतला. कारण की सह्याद्री शाळेमध्ये एका एका क्लासमध्ये जवळजवळ 30 ते 35 विद्यार्थी आहेत. तर आपलं एक मूल आपल्याला ऐकत नाही घरी, तर 30-35 मुलांचा त्या मॅडमने, सगळ्याच मॅडमने डान्स बसवला. तर एवढं मोठं कौतुकास्पद हे आहे. तर खूप सुंदर असे छान छान डान्स इथे मॅडमनी, सगळ्याच मॅडमनी बसवले आणि मला हा देखील त्यांनी इथे पालक प्रतिनिधी म्हणून बोलण्याची त्यांनी संधी दिली, त्याच्याबद्दल पण मी सगळ्यांचे इथे आभार मानते. आणि तुम्ही बघू शकता, हे छोटे छोटे पिल्लं खूप छान प्रकारे आपला डान्स सादर करत आहे. खूप छान छान त्यांनी आवरलेलं आहे. वेगवेगळ्या गेटअप प्रकारे त्यांनी आपला आपला गेटअप छान असा मस्त सुंदर असा आवरलेला आहे. तर तुम्ही बघू शकता, ही मुलं अगदीच 4 ते 5 वर्षाचे आहेत. त्याच्याही पेक्षा म्हणजे काही 3 वर्षाचे, 4 वर्षाचे च्या मुलं आतमधलेच हे सगळे मुलं आहेत आणि खूप छान असे ते डान्स वगैरे करतात. तर सह्याद्री शाळेबद्दल बोलायचं झालं तर सह्याद्री शाळेबद्दल मी एवढंच बोलू इच्छिते की कमी पैशात खूप काही देणारी ही संस्था आहे, ही शाळा आहे. कारण की माझी तिन्ही मुलं ह्या शाळेत शिक्षण घेतात. तर माझा रुद्र इथे ज्युनियर KGला आहे, दुर्वा चौथीला आहे आणि परी सातवीला आहे. तर खूपच इथे फीसुद्धा खूप कमी आहे. म्हणजे प्रत्येकाला आपल्याला आपल्या मुलाला प्रत्येकालाच असं वाटतं की आपल्या मुलाला चांगल्या प्रकारे शिक्षण भेटायला हवं. तर माझं वैयक्तिक मत आहे की सह्याद्री शाळेमध्ये अशा प्रकारचं शिक्षण तुम्हाला भेटतं, कारण की कमी खर्चात खूप काही हे शिक्षक वगैरे त्यांना खूप काही ॲक्टिव्हिटीज, खूप काही नॉलेज इथे देतात. कारण की माझ्या अनुभवानुसार माझी परी जेव्हा इथे मी पहिलीला घातली ते तर आज ती सातवीला आहे. दरवर्षी इथे नवनवीन ॲक्टिव्हिटीज ह्या शाळा घेतात दरवेळेस. आणि असं नाही की मराठी मॅडम मीडियमला टाकलं किंवा सेमीला टाकलं तर मुलांना इंग्लिश हे जमत नाही. तर सह्याद्री शाळेतले मुलं देखील खूप छान प्रकारे इंग्लिश बोलतात आणि इंग्लिशमध्ये त्यांनी खूप छान प्रकारे प्रगती देखील केलेली आहे. तर म्हणजे बऱ्याच जणांचा असा गैरसमज आहे आणि बरेच जण माझी मैत्रिणीसुद्धा मला म्हणतात की इंग्लिश मिडियमला मुलं टाकायला पाहिजे, कारण की इंग्लिशला खूप आजकाल प्राधान्य आहे. तर माझं वैयक्तिक मत असं की मुलांना इंग्लिशही आली पाहिजे, आपली मातृभाषा देखील आली पाहिजे. तर त्यासाठी आपल्याला हे मराठी माध्यमच आपण निवडलं पाहिजे. आणि मला देखील अभिमान होतो की माझ्या तिन्ही मुलांना मी मराठी माध्यम निवडलेलं आहे आणि माझी तिन्ही मुलं खूप हुशार आहे. प्रत्येक ॲक्टिव्हिटीजमध्ये ते भाग देखील घेतात आणि ते तिघंही खूप हुशार आहे. माझा रुद्र देखील प्रत्येक ॲक्टिव्हिटीजमध्ये तो भाग घेत असतो. आणि तुम्ही बघू शकता, ह्या ज्या मॅडम आहेत तर प्रत्येक मुलाला म्हणजे आवरण्याचं काम इथे करत आहेत. तर हे बघा, छोटे छोटे मुलं किती सुंदर प्रकारे इथे डान्स वगैरे करत आहे. तर तुम्ही विचार करा, आपलं एक मूल आपलं घरी ऐकत नाही, तर एवढ्या मुलांचा डान्स किती छान प्रकारे त्या शिक्षिकेने बसून घेतला असेल, किती त्यांना त्रास झाला असेल. कारण की जवळजवळ हे तुम्ही मुलं बघू शकतात, जवळजवळ 15 ते 20 मुलं इथे उभे आहेत. त्याच्यापेक्षाही जास्त असेल I think. तर मी फक्त 15 ते 20 म्हणते. तर आपल्याला आपलं एक मूल घरी हँडल होऊ शकत नाही, तर अख्ख्या मुलांचा डान्स बसवणं म्हणजे किती मोठं श्रेय त्या सगळ्या शिक्षकांना आपण द्यायला पाहिजे. तर हे बघा, खूप छान अशा प्रकारे त्यांनी सगळ्यांनी डान्स केला. त्यांचे खूप छान प्रकारे इथे फोटो सेशनसुद्धा झालं. प्रत्येक मॅडमनी आपापल्या वर्गाची खूप छान प्रकारे अशी छान काळजी घेतलेली आहे. आणि प्रत्येक मॅडमनी प्रत्येक वर्गाचा उत्तम असा डान्स इथे त्यांनी खूप सुंदर असा बसवून घेतलेला असेल. तर अशा सगळ्या मॅडमचे आपण खरंच मनापासून आभार मानायला पाहिजे की आपले एवढे छोटे छोटे मुलं त्यांनी इतक्या छान प्रकारे हँडल केलेलं आहेत आणि हँडल करतात खूप म्हणजे. आणि जे मुलं आहेत त्यांना आपल्या मॅडमचा खूप असा अभिमान देखील वाटतो की त्यांना आपल्या मॅडम आहेत. म्हणजे त्या म्हणजे घरी देखील काही केलं तर फक्त आपण म्हटलं की तू त्रास दिला तर मॅडमला नाव सांगेल, तरी मुलं पटकन घाबरतात. म्हणजे त्या मॅडमचा आदरयुक्त भीतीसुद्धा त्यांना असते. अशा प्रकारे आपण म्हणतात ना, सोनारकडनंच कान टोचले गेले पाहिजे. त्याचप्रकारे जे आपण मुलांना संस्कार देतो ते घरी तर देतोच आपण, पण प्लस त्यात मोठा वाटा शाळेत असतो. तर शाळेतून देखील आपले त्यांचे शिक्षक जे आहेत ते खूप छान प्रकारे त्यांना ते संस्कार करत असतात. आणि जास्त माझं असं वैयक्तिक मत आहे की शाळेत खूप छान अशा प्रकारे त्यांना ते नॉलेज दिलं जातं, ते संस्कार केले जातात. तुम्ही बघा, हे छोटे छोटे मुलं जे आहेत तर किती छान प्रकारे ते डान्स करतात. आणि जर आपल्या मुलांना आपण म्हटलो की चल बाबा मला डान्स करून दाखव घरी, तर ते अजिबात ऐकणार नाही आहेत. ते आपल्याला थोडासासुद्धा डान्स करून दाखवत नाही. सगळ्याच मुलांचं नाही म्हणू शकत, तर बरेच मुलं असे हट्टी असतात की ते आपल्या घरी ऐकत नाहीत, तर ते फक्त आणि फक्त त्यांच्या मॅडमचं ऐकतात. आणि मला खरंच ह्या सह्याद्री शाळेतल्या म्हणा किंवा मला आता सह्याद्री शाळेतल्या मॅडमचा अनुभव आहे म्हणून मी सह्याद्री शाळेच्या मॅडमचं नाव घेते. तर मला खरंच खूप म्हणजे त्यांचं कौतुक वाटतं, कसं ह्या सगळ्या मुलांना ते हँडल करत असतील. किती छान प्रकारे त्यांच्याकडनं हे सगळे डान्स करून घेतात. पूर्ण म्हणजे डान्स तर झालाच, तर प्रत्येक ॲक्टिव्हिटीज त्यांच्याकडनं करून घेतात. जे शाळेत जे त्यांना पुस्तकी नॉलेज असेल किंवा अजून कुठलं नॉलेज असेल ते सुद्धा प्रॉपर नॉलेज ते त्यांना देण्याचा प्रयत्न करतात. आता हे जे सह्याद्री शाळेतले जे मुलं आहेत तर प्रत्येकाला आता माझ्या रुद्राला देखील लिहिता येतं, म्हणजे त्याचं अगदीच 4 वर्षाचा आहे तो, तरी त्यांना लिहिण्याची सुद्धा इथे कला आहे. तर म्हणजे किती छान अशा प्रकारे त्यांच्याकडनं ते प्रत्येक ॲक्टिव्हिटीज अभ्यास वगैरे करून घेतात. आपले मूल म्हणजे आपण जर स्वतः आपल्या मुलाला घरी अभ्यास घेण्याचा प्रयत्न केला तर ते करत नाही. तर त्या ज्या शिक्षिका शिक्षिका आहेत तर किती छान प्रकारे त्यांच्याकडनं ते सगळेच करून घेतात. म्हणजे एवढ्या एवढ्या मुलांकडनं सह्याद्री शाळेचं असं वैशिष्ट्य आहे की पहिलीला मूल गेल्यानंतर त्यांना लिहिता वाचता आलंच पाहिजे असा त्यांचा अट्टहास असतो. आणि खरंच आहे, आमच्या मुलांच्या बाबतीतसुद्धा अजून ते फक्त 3.5-4 वर्षाचेच आहेत, तर त्यांना खूप छान प्रकारे ते पाटीवर लिहितात आणि खूप छान प्रकारे लिहिण्याचा देखील प्रयत्न करतात. त्यांच्या जे गाणी वगैरे आहेत ते सुद्धा खूप सुंदर असे ते घरी पण म्हणतात आणि बाहेर पण म्हणतात. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपलं राष्ट्रगीत. तर माझा रुद्र आहे, तर आपल्या माझ्या पाठीमागंच पोद्दार शाळा आहे, तर तिथे देखील राष्ट्रगीत सुरू झालं तर तो एकदम छान असा उभा राहतो. तर अशा प्रकारे शाळेत त्यांना त्यांना नॉलेज.